पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या हस्ते विविध गावातील रस्त्यांचे केले उद्घाटन. हळगाव, फकराबाद, बांधखडक, दिघोळ, कोल्हेवाडी या रस्त्यांचे केले भूमिपूजन. जनतेमध्ये आनंदाचं वातावरण.
जामखेड तालुक्यातील विविध ठिकाणी तसेच दिघोळ येथे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते नुकतेच एक कोटी पंचवीस लाख रुपयांचा सिमेंट बांधाऱ्यांच्या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच दिघोळ येथे तांडावस्ती सुधार योजनेअंतर्गत रस्त्या जामखेड तालुक्यातील विविध ठिकाणी तसेच दिघोळ येथे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते नुकतेच एक कोटी पंचवीस लाख रुपयांचा सिमेंट बांधाऱ्यांच्या कामांचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच दिघोळ येथे तांडावस्ती सुधार योजनेअंतर्गत रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन देखील यावेळी करण्यात आले. दिघोळ ग्रामपंचायतीचे सरपंच दत्तात्रय होनमाने व माजी पंचायत समिती सदस्य मनोज राजगुरू यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने पालकमंत्री राम शिंदे यांचा सत्कार केला. यावेळी हभप रंदवे बापू महाराज, सभापती सुभाष आव्हाड, भाजपा तालुका अध्यक्ष रवी सुरवसे, जिल्हा परिषद सदस्य अनिल लोखंडे, उपसभापती सूर्यकांत मोरे, माजी सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गौतम उतेकर, माजी पंचायत समितीचे सदस्य मनोज राजगुरू, सरपंच दत्तात्रय होनमाने, बांधखडकचे सरपंच केशवांना वनवे, खर्ड्याचे सरपंच संजय गोपाळगरे, शिवाजी गीते, भारत शिंदे, नाना गीते, अंगद गीते, प्रसिद्धी प्रमुख उद्धव हुलगुंडे, गोरख धनवट, चेअरमन नानासाहेब गोपाळगरे, बाजीराव गोपाळगरे, भीमराव गोपाळगरे, उपसरपंच संजय सुर्वे, बाळासाहेब गोपाळघरे यांच्यासह दिघोळ व माळेवाडीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर सायंकाळी महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत तालुक्यातील कोल्हेवाडी ते पिंपळवाडी फाटा या तीन कोटी बासष्ट लाख रुपये किमतीच्या सहा किलोमीटर रस्त्याचे भूमिपूजन पालकमंत्री शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे गौतम उतेकर, रवी सुरवसे, सोमनाथ पाचरणे, सुभाष आव्हाड, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, सोमनाथ राळेभात, सरपंच सदाशिव वराट, सरपंच शिवाजी डोंगरे, वामन डोंगरे, उपसरपंच वाल्मिक कोल्हे, दत्ता कोल्हे, रावसाहेब कोल्हे, सुभाष कोल्हे, सुदाम कोल्हे, लक्ष्मण कोल्हे, बबन कोल्हे, बळीराम कोल्हे, किरण कोल्हे, दिलीप घोलप, गुलाब कोल्हे, बाबासाहेब कोल्हे, शिवाजी पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
दरडवाडी गावात भरपूर विकास कामे झालेली आहेत. त्यातून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत, दलित दलित वस्ती सुधारा योजनेअंतर्गत कॉन्क्रीट रस्ता, सभामंडप, डांबरी रस्ता असे विविध विकास कामे झालेली असून नदी खोलीकरण, नदी पुनर्भरण, सिमेंट बांधारे सगळे कामं झालेले असून त्या शेतकऱ्यांना त्याचा योग्य प्रकारे उपयोग होत आहे.
आज दिघोळ गावला पालकमंत्री राम शिंदे साहेब यांनी भेट देऊन कोट्यवधी रुपये कामाचं आज भूमिपूजन केलं त्यांनी. रस्त्याचे कामाचे भूमिपूजन त्यांनी केले, दोन मोठाले बंधारे त्यांनी दिले, सव्वा कोटीचे दोन बंधारे दिले आणि पुढील विकास कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगले प्रगतीपथावर आहेत आणि दिघोळ माळवाडी जनता त्यांच्या पाठीशी एकदम खंबीरपणे उभे राहणार आहे.
नामदार राम शिंदे साहेबांनी दिघोळ गावामध्ये कोट्यवधी रुपयाचे निधी देऊन आज दिघोळ बंधारा नंबर एक चे भूमिपूजन व दिघोळ बंधारा नंबर दोनचे भूमिपूजन एक कोटी पंधरा लाख रुपये निधी दिलेला आहे. त्याच्या आज त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. त्यांच्या प्रयत्नाने दिघोळ ते जायबावाडी रस्ता, तांडा वस्तीतले अनेक कामं आणि भरीव निधी देऊन ते दिघोळ गावाला वेळोवेळी सहकार्य करतात. दिघोळ गाव, दिघोळ माळवाडी गाव हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते.
जामखेड तालुक्यामध्ये आज हळगावपासून दौऱ्याला सुरुवात झाली. हळगावमध्ये रस्त्याचं जे हळगाव मलठण रस्त्याचं भूमिपूजन केलं, त्याच्यानंतर दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपयाच्या रस्त्याचा लोकार्पण सोहळा आरणगाव, फकराबाद, बावी, नान्नज, जवळकास, सोनेगाव ते सातेफळ या रस्त्यावरती दोन कोटी पंचेचाळीस लाख रुपये आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करून दिले. त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर आपण निश्चित स्वरूपामध्ये आनंदवाडीला तांडावस्तीमध्ये कामाचा शुभारंभ केला रस्त्यावरती जाण्याचा. त्याचबरोबर दरडवाडीमध्ये तांडावस्तीमध्ये आपण अंतर्गत रस्त्याचं काम हाती घेतले. शिकारी वस्तीचं मुख्यमंत्री सडक योजनेतून जे काम त्याचं देखील आपण भूमिपूजन केलं, ते देखील काम प्रगतीपथावर आहे. त्याचबरोबर आपण आज दिघोळमध्ये दोन केटीवेअरचे भूमिपूजन केलेले आहेत आणि आता कोलेवाडीमध्ये देखील आपण तीन कोटी पासष्ट लाख रुपयाच्या रस्त्याचं भूमिपूजन आज केलेलं आहे. त्याच्यातून सव्वा सहा किलोमीटर हा रस्ता होणार आहे. स्वातंत्र्य मिळाल्यापासून या गावाची रस्त्याची मागणी होती आणि या ग्रामस्थाने एकमुखाने निवडणुकीवर देखील बहिष्कार घातला होता. मी या निवडणुकीमध्ये इथे आलो होतो, लोक एवढे वैतागलेले होते की माझं देखील त्यावेळेस ऐकलं नाही आणि म्हणून अनेक वेळा लोकप्रतिनिधी त्यांना दिलेलं आश्वासन निवडणुकीमध्ये न पाळल्यामुळे त्यांनी बहिष्कार टाकला होता. परंतु माझ्याही देखील सातत्याने मनामध्ये यायचं की आपल्या तालुक्यामध्ये गुरेवाडी आणि कोल्हेवाडी या दोन गावांनी बहिष्कार टाकला होता. दोन्ही गावाच्या कामा कामं हे मी मार्गी लावलेले आहेत. विशेष असा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांची कामं आता या मे अखेर सर्व पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. कामं दर्जेदार झाली पाहिजे. आणि आज तो आनंद मला कोलेवाडीच्या जनतेच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळाला. एखाद्या लोकप्रतिनिधीने आपण दिलेलं आश्वासन पाळल्याच्या नंतर लोकांच्या चेहऱ्यावरती जे वाचायला बघायला मिळतं तर ते मला यातून भाव निर्माण झाला. निश्चित स्वरूपामध्ये हे काम मिळाल्यामुळं भविष्यातली निर्माण होणारी पिढी त्यातून अतिशय मूलभूत सुविधा प्राप्त झाल्याचा आनंद त्यांना मिळेल आणि एक चांगलं दर्जेदार काम झाल्याचा आणि काम केल्याचा आनंद मला आणि माझ्या सर्व सहकार्याला मिळेल. निश्चित स्वरूपामध्ये असा विकासाचा दौरा आज पूर्ण दिवसभर पूर्ण झालेला आहे. जामखेड तालुक्यामध्ये आणि आज दौरा करत असताना जिल्ह्यामध्ये देखील दुष्काळाचं सावट आहे. जामखेड तालुक्यात प्रामुख्याने दोन भाग झालेले आहेत. त्या पर्जन्यमानाचे खर्डा भागामध्ये स्थिती बरी आहे आणि आरणगाव जवळ आणि नान्नज या परिसरामध्ये अतिशय पर्जन्यमान कमी आहे. असे दोन भाग वेगवेगळे झाले असल्या कारणानं दुष्काळाचं सावट आहे. निश्चित स्वरूपामध्ये अशा दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना सहकार्य करणं, मदत करणं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि राज्य शासन निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न करेल. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर असतील, पशुधन वाचवण्याचे असतील, चारा देण्यासाठी आपल्याला जनावरांच्या छावण्या उभारणं असेल, अशा प्रकारच्या ज्या उपाययोजना असतील त्या करण्यासंदर्भामध्ये प्रशासन हे सज्ज आहे. आता एन डी आर एफला देखील राज्य सरकारने प्रस्ताव पाठवलेला आहे. आपल्या राज्य सरकारकडे देखील जिल्ह्याचा प्रस्ताव हा गेलेला आहे. त्यामुळं तशा स्वरूपाचे आपण सर्व प्रयत्न करणार आहोत.
प्रतिनिधी अविनाश बोदलेसह किरण रेडे, Vishwa Darshan News, जामखेड.